नमस्ते मंडळी, कसे आहात सगळे? छान असाल, दिवाळी साजरी करतच असाल. तर छान वाटतंय की आपल्याला माझे व्हिडिओ आवडतात, माझे विचार आवडतात आणि छान कमेंट्स पण येत आहेत त्याला. त्यासाठी मला सगळ्यांचे खरंच खूप धन्यवाद द्यायचे आहे. खूप खूप धन्यवाद या सगळ्यांसाठी. मॅनिफेस्टेशन ही एक कला आहे, कौशल्य आहे, ती काही जादूची कांडी नाहीये. आपण मॅनिफेस्टेशनची सिरीज बघत आहोत, म्हणजे त्याच्या रिलेटेडच काही काही आपण छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टी पाहत आहोत. तर मॅनिफेस्टेशन जसं एक कला आहे तशी एक ती खूप मोठं विश्वास पण आहे, बिलीफ आहे खूप मोठा. जितकं तुम्ही विश्वावर विश्वास ठेवाल तितकं तुम्हाला सक्सेस मिळत राहतं. म्हणजे कधी कधी होतं ना की आपण खूप विचार करतो, अरे मला हे हवंय, हे हवंय, हे हवंय, परंतु जोपर्यंत तुम्ही विश्वावर विश्वास ठेवत नाही आणि त्याची कृती करत नाही, जोपर्यंत कृती होत नाही, ऍक्शन होत नाही, तोपर्यंत काही होत नाही. तर आज आपण एक छोटीशी गोष्ट पाहतोय जे के रोलिंग यांची. कदाचित नाव ऐकलं असेल. येस, हॅरी पॉटरच्या लेखिका होत्या त्या. हॅरी पॉटरच्या लेखिका जे के रोलिंग ज्यावेळेस हॅरी पॉटर या पुस्तकाची निर्मिती करत होत्या किंवा लेखन करत होत्या, त्या काळात त्यांची अवस्था इतकी दयनीय आणि गरिबीची होती की विचारता सोय नाही. नोकरी गेलेली होती, हातात लहान बाळ होतं त्यांचं, मुलगी होती एक छोटीशी त्यांना, आणि इतकी गरिबी होती की खाण्याची सुद्धा अडचण होती. अशा परिस्थितीत त्यांनी काय करावं, त्यांच्या त्यांना हे जाणवलं की आपण उत्तम लेखन करू शकतो. त्यांनी लिहायला सुरुवात केली. त्या शेजारच्या एका कॅफेमध्ये बसून दिवस दिवस लिहित राहत आणि त्यांना प्रश्न पडायचा की आता पुढे काय. जेव्हा हॅरी पॉटरचा पहिला भाग लिहून झाला तेव्हा त्यांनी एका प्रकाशकाकडे, पब्लिशर त्यांच्याकडे गेल्या त्या आणि त्यांना रिक्वेस्ट केली की हे हे माझं मी लेखन केलेलं आहे, प्लीज तुम्ही पब्लिश करा. ते म्हटले हे पुस्तक चालूच शकणार नाही, हे तुम्ही काय लिहिलंय, असं कुठे असतंय का, हे नाही चालणार. मग त्या दुसऱ्या प्रकाशकाकडे गेल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, अशा प्रकारे बारा प्रकाशकांचे त्यांनी उंबरठे झिजवले. तरीही त्यांना अपमान आणि अपयशच येत राहिलं. पण त्या घाबरल्या नाहीत, त्या डगमगल्या नाहीत. कुठे ना कुठे विश्वावर श्रद्धा होती त्यांची. त्या नेहमीच म्हणायच्या की मी विश्वावर विश्वास ठेवलेला आहे आणि मला नक्की योग्य वेळेला त्या गोष्टी मला मिळणारच आहे. त्यांनी स्वतःचा विश्वास ढळून दिला नाही. आणि तेराव्या प्रकाशकाकडे गेल्यानंतर त्यांनी ते स्वीकारलं आणि ज्या वेळेस ते पब्लिश झालं पुस्तक, त्यानंतर त्या पुस्तकाने जी काही जादू केलेली आहे सगळ्या विश्वात ते गाजलेलं पुस्तक आहे. आणि त्या हॅरी पॉटरचे सिनेमे जर पाहिले तर तुम्ही व्हिज्युलायझेशन, मॅनिफेस्टेशन हे काय काय असू शकतं ह्याचं उत्तम उदाहरण आहे ते, की कशा प्रकारच्या ह्या कल्पना सुचल्या असतील.
तर ह्या छोट्याशा गोष्टीमधून आपण काय शिकतोय की थोडासा संयम धरायला पाहिजे, प्रचंड विश्वास ठेवायला पाहिजे आणि आपलं यश खरंच आपल्या हातात येतं. पण त्यासाठी संयम हवा, विश्वास हवा आणि त्यासाठी कृती करण्याची तयारी हवी. म्हणजे बघा, त्यांनी कॅफेमध्ये लिहिलं, त्यांनी बारा नकार पचवले, हातात लहान बाळ होतं, दोन वेळच्या खाण्याची भ्रांत होती. असं सगळं असताना सुद्धा त्यांनी स्वतःवरचा आणि विश्वावरचा विश्वास ढळू दिला नाही. आपल्याही आयुष्यात असंच काहीतरी अडकलेलं असतं, आपणही कुठेतरी हतबल झालेलो असतो आणि आपल्याला वाटतं अरे हे काय चाललंय आयुष्यात. पण विश्वास ठेवा, दिवस नक्कीच बदलणार आहे. आणि तुम्ही एक दिवस असा याल ज्यावेळेस तुम्ही तुमचं मॅनिफेस्टेशन शिकणार आहात किंवा मॅनिफेस्ट करायला लागणार आहात आणि ज्यावेळेस तुम्ही प्रचंड विश्वासाने आणि श्रद्धेने, संयमाने, धीर धरून हे सगळं करायला सुरुवात करणार आहात, त्यावेळेस विश्व नक्कीच तुमच्या सोबत सोबत उभं असणार आहे आणि यस तथास्तु म्हणून तुमच्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. पण यासाठी तुम्ही ठराविक नियम पाळले पाहिजेत, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेले आहेत. या संदर्भातच माझे काही सेशन्स चालू होणार आहेत आता, याची त्याची पण लिंक मी नंतर आपल्या या व्हिडिओमध्ये पाठवणार आहेच तुम्हाला. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्या दैनंदिन सकारात्मकतेसाठी थोडासा वेळ काढून प्लीज पाहत राहा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगत जा. अगदीच काही नाही तर thank you universe म्हणून कमेंटमध्ये टाकलं तरी मला खूप छान वाटेल आणि तुम्ही सुद्धा युनिव्हर्समध्ये त्या युनिव्हर्सच्या ऊर्जेमध्ये आहात याची तुम्हालाही जाणीव होईल. पहा, तुम्ही कितीही पॉझिटिव्ह थिंकिंग करा आणि कितीही काही करा, विश्वास आणि कृती नसेल तर त्या त्याला काहीही अर्थ राहत नाही. नुसतं देरे हरी पलंगावरी कधीच होत नाही. त्यासाठी तुम्हाला कृती करायलाच लागेल. नुसत्या कल्पना करून काहीही उपयोग नाही. तर थोडक्यात काय, मन शांत ठेवा, चित्त शांत ठेवा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, येस हे होणार आहे आणि आपली कल्पनाशक्ती पूर्णपणे कामाला लावा आणि या विश्वावर विश्वास ठेवा. यश तुमच्याच हातात आहे. आता कमेंटमध्ये तुम्ही मला सांगणार आहात की आयुष्यात तुम्ही असं काय मॅनिफेस्ट केले होतं कळत न कळत आणि ते पूर्ण झाले. आवडेल मला अशा तुमच्या कमेंट्स ऐकायला. Thank you. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, ज्यांना असे विचार ऐकायचे आहेत त्यांना तुमच्या जवळच्या लोकांना नक्की पाठवा आणि सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.